अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. खरं तर आत्ताच्याच नव्हे तर गेले आठ दिवस जे अखंड नामस्मरण श्री गुरुदेव दत्त म्हणून सुरू आहे, ज्याचं शिखर तुम्ही आता संपन्न करत आहात. खरं तर आठ दिवस असंही म्हणायला नाही पाहिजे, कारण की श्रावण महिन्यापासून आपल्या मंदिरामध्ये आपण एक नामजपाचा संकल्प सोडला होता. सामूहिक एक कोटी नामजप आपण पूर्ण करावं असं महाराजांच्या आणि तुम्हा सर्व भक्तांच्या, खरं तर भक्त हेच दत्त मानून आपण इथे सेवा करत असतो, म्हणून दत्तांच्या चरणी असा संकल्प सोडला होता की एक कोटी नामजप आपल्याकडून व्हावा. त्याला खरंच सर्वच भाविकांनी, भक्तांनी सुंदर प्रतिसाद दिला. गेले आठ दिवस अखंड नामस्मरण नामजप सुरू आहे. आपण फक्त दत्त संप्रदायामध्येच नव्हे तर या हिंदू अध्यात्म पद्धतीमध्ये म्हणा किंवा संप्रदायामध्ये नामस्मरणाला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे नामापरती तत्व नाही रे अन्यथा, नामासारखं दुसरं तत्व नाही किंवा साधन नाही. महाराजांचे पूजन करण्याचे वेगवेगळे पद्धती आहेत, ज्याच्यामध्ये योग यागापासून ध्यान धारणेपासून समाधीपर्यंत जाण्याचे सगळे उपाय सांगितलेले असताना सुद्धा, हटयोग सांगितलेला असताना सुद्धा ज्ञानेश्वर माऊली स्वतः हटयोगी असताना त्यांनी वारकरी संप्रदायाला, भागवत संप्रदायाला नामाची साधना दिली. असा या नामाच्या साधनेला संतांचा, अवतारी पुरुषांचा आशीर्वाद आणि समर्थन लाभलेलं आहे. हे नाम तुमच्या आमच्या सगळ्याकडनं सगळ्यांकडून व्हावं अशी इच्छा धरून हे आपण नामजपाचा संकल्प घेतला. कारण की तुम्ही आम्ही जे आहोत ते गिरीकंदरी हिमालयामध्ये वनामध्ये राहणारे नाही आहोत. त्याहीपेक्षा म्हणजे आपण सगळे नोकरी धंदा सांभाळून, आपलं घर संसार व्यवसाय सांभाळून हे सगळं करत असतो. आणि या सगळ्या अडचणीमध्ये भगवंताकडे जायला विशिष्ट साधना अनुष्ठान व्रत करायला आपल्याला वेळ मिळणार नाही, म्हणून भगवंतानेच ह्या नामाची नामजपाची व्यवस्था केली. म्हणून हा नामजप आपण मंदिरामध्ये घेतला. जे कोणी या नामजपामध्ये सहभागी होते, शिवाय ज्यांना काही कारणास्तव या नामजपामध्ये येता आलं नाही किंवा ज्यांच्यापर्यंत आमचा निरोप पोचू शकला नाही, त्या सगळ्यांना सांगतो की तुम्ही हे चालू असलेलं नामजप सदैव असंच सुरू ठेवा. मंदिरात येऊन केल्यास उत्तमच आहे. घरी निदान एक माळ जप तरी तुमच्याकडनं व्हावा अशी मी महाराजांकडे प्रार्थना करतो. करून घेणारे ते आहेत. विषय असा आहे तो की आजचं एवढं पाल्हाळ लावण्याचं कारण काय आहे, तर नामजपाला महत्त्व असताना आम्ही ह्या मंदिरातल्या मुलांनी म्हणा, सेवेकरांनी म्हणा किंवा महाराजांच्या वेड्या भक्तांनी म्हणा, एक वेगळाच घाट घातला.
यावर्षीच्या दत्तजयंतीच्या तयारीमध्ये आमचं थोडंसं दुर्लक्ष झालं. बऱ्याचशा गोष्टी आमच्याकडनं करायच्या तयारी राहून गेल्या, कारण एका एका विशिष्ट प्रकल्पामध्ये आम्ही एवढे टेन्शनमध्ये, असं मुद्दा मी पहिला इंग्रजी शब्द वापरला, कारण की टेन्शन म्हटल्यावरच टेन्शन कळतं, त्राण म्हटल्यावर कळत नाही. टेन्शनमध्ये होतो, लक्ष नव्हतं. एक प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतला होता ज्याच्यावर आम्ही गेली पाच वर्ष काम करतो आहोत. जो प्रकल्प तुम्हा आम्हा सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे, असं नाही की जे दत्तवाडीत राहत आहेत, मी तर म्हणेन कुरार नाही, मालाडमध्ये राहणाऱ्या व्यक्तींसाठी सगळ्यांसाठी हा प्रकल्प फार महत्त्वाचा असेल. महाराजांचा जन्म सोहळा झाल्यानंतर महाराजांचं कपाट उघडच आहे, फक्त पडदे उघडायचे आहेत. तुम्हाला महाराजांचं स्वर अगदी बालस्वरूप, गोजीर रूप दिसेल तुम्हाला, अगदी प्रेमाने तुम्हाला तितक्याच प्रेमाने पाहणारे महाराज तुम्हाला दिसतील. पण नित्याने महाराज जे तुम्ही पाहता आहात दोन हजार बारा पासून, त्या महाराजांच्या मागे तुम्हाला एक सुंदर प्रभावळ दिसेल. प्रभावळ तर अनेक मंदिरांमध्ये असते, मग या प्रभावळीसाठी आम्ही चार पाच वर्ष का घातली असावी? त्या प्रभावळीशी तुम्हाला थोडी अगदी संक्षिप्त माहिती देतो. मला माहिती आहे बरेच जण मंदिरामध्ये बसलेत, आनंदात आहेत, बाहेर बरीचशी मंडळी बसलेली आहेत, त्यांना आनंद पुरता मिळत नाही असं वाटतंय, त्यांना मंदिरामध्ये यावं असं वाटतंय. अजून काही काळ त्यांना बाहेर प्रतीक्षा करावी लागेल, पण त्यांच्यासाठी म्हणून आपण हे थोडक्यात आटपूया. त्या प्रभावळीवरती महाराजांचे सोळा मुखवटे तुम्हाला दिसतील, सोळा रूपं महाराजांची दिसतील, महाराजांची सोळा अवतार दिसतील. आपण दत्त संप्रदायामध्ये आजकाल किंवा हल्ली या आधुनिक काळामध्ये महाराजांचे तीन अवतार आपल्या सगळ्यांनाच ज्ञात आहेत. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज, स्वामी समर्थ टेंबे स्वामी, श्री गजानन महाराज, अलीकडच्याच काळात होऊन गेलेले साईबाबा, टेंबे स्वामी, या सगळ्यांना आपण दत्तावतारी मानतो. पण एक संप्रदाय असा आहे जिथे या महाराजांच्या सोळा अवतारांचं पूजन केलं जातं. सोळा अवतार का आहेत आणि त्याचं महत्त्व काय, की त्यासाठी एवढी धडपड का करावी, याची तुम्हाला थोडीशी पूर्वपीठिका सांगतो. जो दत्त संप्रदाय आपण धरतो, आताच महाराजांनी जन्माच्या आख्यानामध्ये शुकमुनींचा उल्लेख केला होता आणि त्यांच्या वैराग्याविषयी सांगितलं होतं. तेच भागवत असं म्हणतं, एका साधकासाठी जे अभ्यासू आहेत, जे भक्त आहेत, त्यांच्यासाठी भक्ती तीन अंगाने चालली पाहिजे, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य. शुकासारिखे वैराग्य ज्याचे, ते वैराग्याचं उत्तम आदर्श म्हणजे शुकमुनी होते. तर आपली भक्ती जर चांगली दृढ व्हायला हवी, अविचल राहायला हवी असेल, तर त्या भक्तीला ज्ञानाची जोड असायला हवी.
आणि वैराग्य आणि नुसतंच ज्ञान असून उपयोगी नाही, त्याला भक्तीचा ओलावा पाहिजे. भक्ती आणि ज्ञान नुसतं चालणार नाही, त्याला वैराग्याचं आचरण हवं. असं तीनही अंग हवे आहेत. भागवत असं सांगतं, तिघांपैकी एकही जर नसेल तर ते पंगू होईल. म्हणून ज्ञान, भक्ती, वैराग्य हाच मार्ग आपण इकडे चोखाळण्याचा प्रयत्न करतो. मग महाराजांचं असलेलं, त्याच्याही अगोदरचं असलेलं रूप, त्यांच्याही अगोदर महाराजांनी केलेलं कार्य शोधण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. ते उल्लेख इथे तिथे उपलब्ध आहेत, फक्त आपण ते लक्षात घेत नाही. महाराजांना कुठे कुठे मागे किती किती शोधायचं, त्यांना आपण मागे काय शोधणार, ते तर अनादी आणि अनंत आहेत. जेव्हा काहीही नव्हतं तेव्हा ते होते, त्यांना आपण काय शोधणार हो. पण या गुरुचरित्रातल्या चौथाव्या अध्यायामध्ये जसं सांगितलं आहे, गुरुपीठ हे कुठून सुरू झालं तर अत्रींपासून गुरुपीठ सुरू झालं. का तर दत्तात्रय अवतारामध्ये तुम्ही जे आता श्रवण केलं की अत्री आणि अनसूया यांच्या घरामध्ये दत्तात्रयांनी अवतार घेतला. ते त्रिगुण आहेत, त्रिगुणात्मक आहेत आणि त्रिगुणांच्या पलीकडे असलेले दत्तात्रय अत्रिमुनींच्या घरी आले. अत्रिमुनी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणतो, म्हणून अत्रिमुनींपर्यंत आपण त्यांचा असा आधार पुराणोक्त स्वरूपामध्ये घेऊ शकतो. आपल्या षोडश अवताराकडे येऊया. तसंच आपण हे जुने आधार याला देऊया का, तर तुम्हाला सुद्धा इतक्याच ताकदीने सांगता यायला पाहिजे की हे सोळा अवतार म्हणजे नक्की काय, हे नवीन कुठून शोधून काढलं असं आम्हाला बऱ्याच जणांनी विचारलं होतं. एका उत्तम नेत्याने म्हटलेलं आहे की जोपर्यंत तुमच्या कामाला कोणीतरी नाही म्हणत नाही ना, तोपर्यंत तुम्ही फार मोठं काम करताय असं वाटणार नाही, होणार नाही. सोप्या कामाला तर सगळेच हो म्हणतील, पण जे काम कठीण आहे, जे अशक्य वाटणार आहे, जे यापूर्वी कोणी कधी केलं नाही, त्याला कोणीतरी नाही म्हणतं, हे होणार नाही असं कधी ऐकलं नाही असं म्हणतं. हेच आमच्या बाबतीतही घडलं. बऱ्याच जणांनी त्याची शंका म्हणा किंवा आणखीन काही प्रकाराने त्याची भलावण केली, पण याचा जो सध्याच्याकडे आपल्याकडे आणि मला सांगण्यासारखा उपलब्ध असलेला जो संदर्भ आहे तो सांगेन. आपण बरेच जण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्राचं वाचन करतो, त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या घरी त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून अप्पल राजा कालाग्निशमन दत्ताची पूजा करायची, त्यांच्याशी त्यांचा संवाद होत असे, असा उल्लेख श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये आहे. अगदी श्रीपाद श्रीवल्लभ सुद्धा कालाग्निशमन या मूर्तीची पूजा आणि त्याशी संवाद करत. त्यात श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामध्ये अध्याय आठ याच्यामध्ये ह्या सोळा अवतारांच्या नावांचा उल्लेख केलेला आहे. हे साधारणतः श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र जे आहे ते तेराव्या चौदाव्या शतकातले, तेरा ते वीस ते तेरा ते पन्नास मध्ये श्रीपाद श्रीवल्लभ होते. बघा, आज आपण वीसशे चोवीस मध्ये आहोत, है ना. आजकाल आपण काय म्हणतो, ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये आहोत. टू थाउजंड ट्वेंटी फोर मध्ये आपल्याला समजणाऱ्या मराठीमध्ये त्याला म्हणतात की टू थाउजंड ट्वेंटी फोर मध्ये. आणि मी जो उल्लेख करतो आहे तो तेराशे वीस ते तेराशे एक्कावन्न, ते मला इंग्लिशमध्ये म्हणता पण येत नाही, one thousand three hundred and fifty one असं काहीतरी म्हणावं लागेल मला, ते म्हणताही येत नाही. तर तेराशे एकावन्न श्रीपाद श्री वल्लभ चरित्र जे त्यांच्या वेळेला लिहिला गेले, त्यांच्या समकालीनांनी लिहिले, त्याच्यामध्ये श्रीपाद श्री वल्लभांच्या ग्रंथामध्ये सोळा अवतारांचा उल्लेख येतो. हाच उल्लेख पुढे घेऊन काही शतकांनंतर दासोपंत दासोपंतांनी ज्यांचा काळ साधारणतः पंधराशे एक्कावन्न ते सोळाशे पंधरा म्हणजे सतरावं शतक म्हणा, ज्यांच्यामध्ये त्यांचा जन्म ते त्यांच्या समाधीकालेपर्यंत जो काळ आहे, त्या दासोपंतांनी जो बीज आपल्याला, जे बीज म्हणतोय मी, जे बीज आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामध्ये सापडलं, त्या बीजाला आणखीन थोडं संस्कारित, वर्धित वाढवण्याचं जे काम आहे ते दासोपंतांनी केलं. त्यांनी तो वृक्ष उभा करण्याचं काम केला. आणि दासोपंतांच्या साहित्यामध्ये त्यांनी लिहिलेला दत्त महात्म्य या ग्रंथामध्ये जो संस्कृतमध्ये त्याचा या त्यामध्ये याचे उल्लेख, याची पूजा पद्धती सापडते. तेही काळाच्या ओघामध्ये गुप्त राहिलं, बऱ्याच जणांपर्यंत पोचलं नाही. आणि आत्ता आपल्या सगळ्यांना मान्य आणि वंद्य असलेला टेंबेस्वामी म्हणून जो अवतार आहे महाराजांचा, नृसिंह सरस्वती टेंबेस्वामी, जे आपण श्रीपाद श्री वल्लभ असं स्तोत्र घेतो, त्या टेंबेस्वामींनी ज्यांनी दत्त महाराजांचं इतके ग्रंथ आणि इतके अक्षर वाङ्मय निर्माण केलं, त्या टेंबेस्वामींनी दासोपंतांच्या स्थानामध्ये जाऊन तिकडच्या काही ग्रंथांचा धांडोळा घेऊन हे सोळा अवतार चरित्र प्रकाशित केलं, जे वासुदेव निवास पुणे येथून त्यांनी दोन पुस्तकांच्या स्वरूपात हे प्रकाशित केलेले आहे. खरं तर सोळा अवतारावर काम करताना आम्ही सुद्धा अगोदर टेंबेस्वामींचं लिखाण जे आहे तेच प्रमाण म्हणून पुढे गेलो. नंतर त्याच्यामध्ये पुढे जाता जाता याहीपेक्षा मागे जाता यायला हवं असं जिज्ञासा घेऊन आम्ही दासोपंतांच्या स्थानांपर्यंत पोचलो. ही दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे. दासोपंतांच्या स्थानामध्ये आम्हाला दत्त भेटले. सगळ्यांनी विचार केला असेल, ह्या शाणाला कुठे दत्त भेटणार आहे ना. तर दत्त काही काय असे भेटणार आहेत का हो? नाथांना सुद्धा त्याने यवनाच्या रूपामध्ये दर्शन दिलं, आम्हाला काय, आम्ही तर असेच. तर आम्हाला भेटलेले दत्त म्हणजे जसं मी मगाशी उल्लेख केला, महाराजांचे भक्त हे आमच्याकरिता महाराजच आहेत, तेच दत्त आहेत. महाराजांचे भक्त हे आमच्याकरिता दत्त आहेत. तर दासोपंत संत सर्वज्ञ दासोपंतांचे भक्त श्रीयुत प्रोफेसर जितेंद्र देशपांडे सर हे आम्हाला तिथे दत्त म्हणून भेटले.
त्यांनीही सुद्धा आमचं मडकं तपासून पाहिलं, जे अर्थातच कच्चं निघालं. आमचं मडकं कच्चंच होतं, पण संत दयाळू असतात, त्यांनी आम्हाला जवळ केलं आणि होणाऱ्या संवादानंतर या दा सोळा अवतारांबद्दल माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली. गेली दोन वर्षाच्या मध्ये काम केलं. ठीक आहे, आमच्या मनामध्ये अनेक हट्ट असतील. आईबाबांकडे मुलं हट्ट नेहमीच करतात. आजकालचे हट्ट असे झालेत की बाबा मला आयफोन पाहिजे. अरे बाळा, नोकियाचा मी घेत नाही, वापरतो मी नोकिया, तुला आयफोन कुठे घेऊन तो? ते आईला विचार, आयफोन देऊ शकते का ती मला? पण मुलांनी जास्त हट्ट केल्यानंतर ती मुलं देत, मुलांची इच्छा पूर्ण करतात. तशा आमच्या आई बाबा तुम्ही आहात. हा अतिशय कठीण वाटणारा प्रकल्प तुम्ही समोर बसलेले, जे समोर नाहीत, जे ऐकतायत किंवा जे ऐकत नाही किंवा त्यांच्यापर्यंत अजूनपर्यंत हा निरोप गेला नाही, त्या सगळ्या मंडळींनी अगदी कोणतीही मनामध्ये शंका न आणता उदारपणे, उदार वृत्तीने, खुल्या दिलानं आम्हाला मदत केली आणि गुप्तपणे हा चालू असलेला प्रकल्प पूर्व पूर्णत्वास आला. गेल्या दत्तायागाला आम्ही म्हटलं होतं की प्रभावळ आम्ही ती पहिल्यांदा सगळ्यांना दाखवली, तेव्हा तुमच्या सगळ्यांकडे म्हणजे दत्त महाराजांचे किंवा दत्तयागाच्या यजमाना म्हटलं की तुमच्याकडे आणखीन एक मी प्रार्थना इच्छा व्यक्त करतो, दत्त जयंतीपर्यंत ही प्रभावळ महाराजांकडे लागायला हवी आणि ती लागत असताना जो चांदीचा मुखवटा आपण ठरवला होता, चांदीची प्रभावळ ठरवली होती, त्यातल्या सोळाही मुखवट्यांना सोनं लागलं पाहिजे. मग आमच्या जीवाचं सोनं झालं. कठीण होतं, पण तुम्ही महाराज आहात, तुम्ही अनाथांचे नाथ आहात आणि अगदी दत्तंतीच्या काहीच दिवस अगोदरच सोळाही मूर्ती आपण सोन्याच्या करून आणल्या. लागता लागता ते लागत नव्हतं, अनेक त्याच्यामध्ये अडचणी येत होत्या. परत एकदा महाराजांना, दासोपंतांना शरण गेलो. महाराज एवढं हट्ट केलंय, आईबाबांकडनं मागून घेतलंय, त्याने सांगितलं मार्क परीक्षेत चांगले मार्क मिळवले तरच मिळेल, आणि आता जर तुम्ही फेल केलं तर मार पाडायचा हो, असं होणं नाही. आणि खरंच त्या मुलांचं मी कौतुक करतो, नावं घेत नाही त्या मुलांची मी, मी स्वतःलाही मुलगा म्हणतो आणि त्यांनाही मुलं म्हणतो, मी माझ्या भावना समजा. आणि जिथे टेक्निकली कारागीर जिथे फेल झाले तिथे काही न येणाऱ्या मुलांनी तितकं कठीण महाराजांच्या प्रभावळीचं काम करत असताना दत्त महाराजांना तिथे त्रास होण्याची शक्यता, पण त्यांना त्रास न होते तर त्यांनी ती प्रभावळी लावली आणि हा प्रकल्प पूर्णत्वास आला. त्याचं दर्शन कधी द्यायचं लोकांना? इतकं वर्ष लोकांना ताटकळत का ठेवायचं? उदय गुरुजी मला सकाळी बोलले, अरे नारायण हे बरोबर नाहीये, सकाळी अभिषेक करतो तेव्हाच दाखवा ना लोकांना, कारण की सकाळची लोक येणार नाहीत, परत संध्याकाळी येणार नाही, परत मुलगा आहे तो चुकीचाच वागायला पाहिजे. आज आपल्या जर दत्त मंदिराच्या ग्रुपवर तुम्ही व्हॉट्सअपवर कुठे असाल तर बघितलं आपण आज कालाग्नी शमन जयंती म्हणून एक मेसेज टाकलाय. चतुर्दशीला कालाग्नी शमन अवतार आहे, जी दत्त जयंती साजरी करतो त्याला योगी जनवल्लभ हा सोळा अवतारांच्या संदर्भामध्ये म्हणतो. आपण इथे थांबणार आहोत.
तर उद्याच्या ह्याला मेसेज येईल की योगीजन वल्लभ अवताराचा जन्म झाला. म्हणून जन्माच्याच वेळेला त्या महाराजांचं त्यांचा जन्म झाला समजून, अवतीर्ण झाले समजून त्यांचं दर्शन व्हावं असा हट्ट मी धरला. काही जणांना दर्शन देता आले आणि त्यासाठी मी सगळ्यांची माफी मागतो. मला वाटलं आतलं सगळं संपन्न झालेलं आहे. जसा हा पडदा दूर होईल तुम्ही महाराजांचं दर्शन करा आणि त्यांना म्हणा की आमच्याही डोळ्यांवरती जो मायेचा पडदा आहे तो तुम्ही दूर करा आणि आम्हाला तुमचं खरंच साक्षात दर्शन द्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. योगसिद्धिकरं वंदे व्यापकं व्यापनप्रदं योगिराजमहं वंदे वंदे विश्वंभरं तथा तारकं सर्वजन्तूनां सुप्रसन्नमनामयं तमत्रिवरदं वंदे लीला विश्वंभरं तथा संसारतापमग्नानां जीवनमुख्यदर्शनं दत्तं वंदे हेमगर्भं योगविजनवल्लभं वैराग्यसुखदं वंदे बाह्यवृत्त्याकुरक्षयं कालाग्नेशमनं वंदे दत्तात्रेयदिगम्बरम् अनन्तशक्तिकं वंदे मायायुक्तां गुणेश्वरं धर्मकर्मार्थं वंदे सिद्धराजञ्जनाश्रयं सत्यज्ञानप्रियं देवं सत्यतत्त्वप्रकाशनं दत्तात्रेय गुरु वंदे वंदे विज्ञानसागरम् अविद्यागुणसंहारं शिवसायुज्यमोक्षदं वंदे मायाभिनिर्मुक्तं दत्तात्रेयं भवापहं भक्तकामकल्पवृक्षं भक्तभक्तागुणाश्रयं देवदेवमहं वंदे कृष्णकमललोचनम्. सर्वज्ञ संत श्री दासोपंत महाराज की जय. आनंदे दत्तात्रय देव देव सिद्धांत पदोदचंदन श्री गुरुदेव दत्त दत्त.